हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. हे बघा, प्रत्येकाला आपल्याला आपलं आयुष्य आहे त्याच्यापेक्षा चांगलं जीवन जगायचं आहे असं वाटत असते. आजच्यापेक्षा माझं उद्या चांगलं यायला पाहिजे, आजच्यापेक्षा मी आणि जास्त सुखी असायला पाहिजे आणि माझं आयुष्य अजूनही जरा चांगलं व्हायला पाहिजे, म्हणून मला माझं जीवन हे बदलायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असते. पण कित्येक वेळा काय वाटत असते माहिती का? फक्त वाटत असते, ड्रीम आहे हे, तर फॉलो करायला, एक्झिक्युशन करायला ते तयार नसतात. त्यामुळे आपली स्वप्न आपल्याला पूर्णत्वात न्यायची असली, ती खरी करायची असली तर आपण थोडीशी मेहनत घ्यायला पाहिजे. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे जी काही मेहनत करायची आहे आपलं आयुष्य बदलायला, एवढं तुम्ही करा. तुम्ही तीन महिनेत जास्तीत जास्त, काही लोकांचा महिन्यातही बदलेल, तीन महिनेत तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकाल. पण हे फॉलोअप करायला पाहिजे, व्यवस्थितपणे विचारपूर्वक करायला पाहिजे. पहिली गोष्ट, काय मी चुकीचं करतोय हा विचार करा. काय चुकीचं करतो म्हणजे, फॉर एक्झाम्पल, एखादा मुलगा दिवसभर मोबाईल चाळत बसेल, एखादा मित्रांबरोबर जाऊन कुठे पबमध्ये बसत असेल, ड्रिंक्स घेत असेल, काही असेल, कुठल्याच गोष्टी. किंवा काही बायका मी बघितलेत घोळका करून बाहेर बसतात सगळ्या एकत्र, एखादा पायरीवर वगैरे, कट्टेवर वगैरे नुसतं गप्पा मारत बसतात. तसं माझं चुकीचं मी कुठे वागतोय, माझी वेळ मी कुठे वाया घालवतोय हे आधी शोधून काढा. तुमचं फ्रेंड सर्कल नको तर वाईट सर्कल असलं तर तिथनं बाहेर पडा. नाही, मला माझं जीवन बदलायचं आहे, मला माझं आयुष्य बदलायचं आहे, हे नक्की ठरवा. आणि तुमच्या चुका कुठे आहेत, मी कुठे चुकतोय हे आधी समजून घ्या आणि त्या चुकातनं बाहेर पडायचंच आहे मला म्हणून तुम्ही पक्क करा.
आणि हे बघा, life बदल करू शकतो आपण, आपल्या हातात आहे. माझं जीवन मी बदलू शकते, मी करू शकते. ओके, आज तुमच्याकडे पैसे नसतील, माझं मी पैसे मिळवू शकतो योग्य प्रमाणे, योग्य प्रकारे. हे आधी जाणून घ्या आणि आधी सगळ्या पॉझिटिव्ह एफर्मेशन्स फॉलो करा. नाही, मी करणार आहे, मला जमणारच आहे, हां, मला हे करायचंच आहे, मला बदलायचंच आहे, सगळं हे करा. आणि behave as if I am successful. मी आहे, मी व्यवस्थित झालोय, माझे सुधार झालेत, म्हणून मी सक्सेसफुल असल्यासारखं, मी आनंदी असल्यासारखं तसंच बिहेव करा. आणि आपले एन्व्हायरमेंटमधनं सुद्धा आपल्याला एनर्जी मिळते बरं का. एखाद्या देवळात जावा तुम्ही, तुम्हाला बघा कसं प्रसन्न वाटते. एखादा गार्डनमध्ये जावा, बघा, त्यामुळे कुठे तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळतीये ह्याची पण जराशी जाणीव करून घ्या. आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट म्हणजे कीप ऑन लर्निंग, शिकत राहावा. आज दुनियेतले शंभर अगदी श्रीमंत व्यक्तींचा, श्रीमंत आणि सक्सेसफुल दोन्ही म्हणते मी, बघितला की ते महिन्याला पंचवीस नवी पुस्तकं वाचतात. आपण महिन्याला दहा तरी नवी पुस्तकं वाचतो का बघा. त्यामुळे कीप ऑन लर्निंग म्हणजे पुस्तकं वाचा, नवीन भाषा शिका आणि काही तुम्हाला टेक्निकल नवीन नॉलेज शिकायची असली ते ती शिकून घ्या, काही करा, पण नवीन शिकत राहावा आणि तुमचं तुम्ही इम्प्रूव्ह करत राहावा. सारखं इम्प्रूव्हमेंट पाहिजे. कालचेपेक्षा आज माझं काम चांगलं व्हायला पाहिजे. चांगल्या हॉबीज लावून घ्या. कोणाला ठाऊक ह्या हॉबीज उद्या तुमचं प्रोफेशनसुद्धा बनू शकतील. त्यामुळे अगदी चांगल्या हॉबीज लावून घ्या. आणि का नाही, खूप महत्त्वाचं म्हणजे आळसाला लांब ठेवा. नाही, मी आळस करणार नाही. कुठलंही काम एक सेकंदात, एक मिनिटात होते तर ताबडतोब करायचं, तर पुढे नंतर करीन म्हणून कधीच ठेवायचं नाही. उद्या करीन म्हटलेलं तर आत्ता लगेच करायचं.
त्यामुळे बिलकुल आळसाला जवळ सुद्धा ठेवायचं नाही. फ्रेश राहायचं कायम, चांगले व्यवस्थित धुतलेले कपडे घालायचे, व्यवस्थित आंघोळ करायची, आपली दिनचर्या व्यवस्थित ठेवायची. दिनचर्या म्हणजे उठल्यावर तुम्ही काय मेडिटेशन करता, काय एक्सरसाइज करता, नंतर तुमचं काम काय आहे तर सगळं जेवण खाण अन्नावर पण अवलंबून असते बरं का. शक्यतो फ्रेश ताजं अन्न खायचं. सारखं सारखं शिळं अन्न खात असलं तर नाही, तुम्ही फ्रेश राहत नाही. आणि हे सगळं करत असताना कायम स्वतःला ॲक्टिव्ह ठेवायचं किंवा असा आळसाना भरलेला लोळत पडलेला नाही. आपली रूम, आपलं घर सगळं स्वच्छ ठेवायचं, एकदम क्लीन क्लिअर. नको त्या गोष्टी सगळ्या रद्दीत टाकून द्या किंवा कोणाला द्या, काही करा, व्यवस्थित सगळं अरेंजमेंट करा, व्यवस्थित ठेवा आणि स्वतःला सांगा नाही मला मॅडमांनी सांगितले ना तीन महिन्यांना मी आयुष्य बदलू शकतो, तीन महिन्यात मला बदलून दाखवायचंच आहे. ह्या क्षणाला चालू करा. तुम्ही व्हिडिओ बघितलात का नाही? लगेच उठा, तुमची खोली साफ करा. जे काही काम करता तुम्ही तर काम अतिशय प्रेमानं पूजा समजून करा. अभ्यास करत असाल तर अभ्यास करा, नोकरी करत असाल जे काही नोकरी करता तर करा, गृहिणी असलात तर घरातलं काम व्यवस्थित करा, घर व्यवस्थित ठेवा. नाही तर कितीतरी गृहिणी बघितल्यात मी, अगदी घाणे घाण, किचन घाण, सगळं घाण. व्यवस्थित ठेवायला काय होतंय तुम्हाला? दुसरं काही काम नाही, नुसतं घरात स्वयंपाक पाणी काय मुलाबाळांचं एवढंच. अहो नोकऱ्या करून व्यवस्थित ठेवलेला आहे लोकांनी. तसं असताना तुम्हाला नुसतं घरात बसून का नीट ठेवता येत नाही? मला खरंच राग येतो. मी बघते काही गृहिणींना, त्यांचे स्वयंपाकघरात जाऊन बघितलं तो गॅस कट्टा बघा, ते डबे बघा, केवढी धूळ त्या डब्यांवरनं साठलेली, गॅस कट्ट्यावर सगळं पडलेलं, काही ठिकाणी तरी कोंबड्या, कोंबड्यांचं नंबर टू तर सुद्धा त्या गॅस कट्ट्यावर दिसते. त्या घाणीत त्या कसं राहतात, कसं शिजवतात आणि खातात माहीत नाही. असं तुम्ही आयुष्य ठेवला तर तुमचं life बदलणार का? नाही, बिलकुल बदलणार नाही. त्यामुळे आधी पहिलं काम चटकन उठायचं, सगळी साफसफाई करायची. तुमचे तुमचे खोलीची करायची असली तर तुमचे रूमची साफसफाई करा.
गृहिणी असाल तर उठा, किचनमधलं सगळं साफ करा, नको तर सगळं काढून फेकून द्या, व्यवस्थित राहायला शिका. तुमचं आयुष्य तुम्ही बदलू शकता, हे तुमच्या हातात आहे. पण मेन म्हणजे आळस दूर करायचा, स्वच्छता ठेवायची, बिझी राहायचं, नवीन काहीतरी शिकत राहायचं. अहो चोवीस तास तो फोन घेऊन नको तर बघत बसतात, त्याच्याशिवाय काहीतरी करा ना. फोनवर सुद्धा करण्यासारखं खूप आहे. तुमचं चॅनल चालू करा आणि काही करा, चांगलं काहीतरी शिकून घ्या त्यातनं, नवीन काहीतरी करा ना. त्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता, फक्त तीन महिन्याच्या आत बदलू शकता. पण ह्याला तुमचे मनाची तयारी पाहिजे आणि तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे, स्वच्छ पाहिजे आणि नवीन भरपूर मन लावून मेहनत करायची तयारी पाहिजे. एवढ्या केलात का नाही, तीन महिन्यात बघा तुमचं आयुष्य बदलते का नाही म्हणून. अच्छा, have a good day.